श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, jyotishcreationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. jyotishcreationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण निरंजन आणि समई यामध्ये काय फरक आहे या विषयावरती मी लेख टाकलेला आहे, तो तुम्ही वाचा किंवा ऐकला तरी चालेल. तर चला आपण आता सुरू करूया लेख. कालच माझ्या मुलीने मला हा प्रश्न विचारला की समई आणि निरांजनमध्ये काय फरक आहे. तर आज आपण त्याबद्दलची माहिती या लेखामध्ये बघणार आहोत. तर फार पूर्वीपासून संध्याकाळ झाली की आजी देवापुढे दिवा लावून शुभं करोती म्हणायला लावायची आणि सायंकाळच्या वेळेस समईच आजी आपल्याला देवाजवळ लावायला लावायची. समईच आपल्याला देवाजवळ लावायला लावायची. तर आता बघूया समई आणि निरंजन यामध्ये काय फरक आहे. तर समईचा आकार हा निरांजनेपेक्षा उंच असतो, कारण 6 इंचापासून ते 6 फुटापर्यंत समई असते. स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची समई देवाजवळ कधीही लावू नये. समई ही नेहमी उजव्या हाताला लावली पाहिजे. समई जमिनीवर कधीही ठेवू नये. समईच्या खाली एखादी ताटली किंवा प्लेट ठेवावी. बघा, कोणत्याही कार्यक्रमामध्ये समईची आधी पूजा केली जाते. आता नंदादीप. नंदादीप हा समईचाच एक प्रकार आहे. नंदादीप म्हणजे अखंड नवदीप ठेवणे, यालाच नंदादीप असे म्हणतात. आता समईमध्ये नेहमी तेलवातच लावली जाते आणि तेलाचाच वापर केला जातो. आता समईमध्ये नेहमी तिळाचे तेलच वापरावे. समईची ज्योत कधीही दक्षिण दिशेला ठेवू नये. बाकी कोणत्याही दिशेला ज्योत केली तर ठेवली तर चालते, पण दक्षिण दिशेला ज्योत कधीही ठेवू नये. तर चला आता बघूया समई. समई याचा अर्थ बघूया आता. समईचा सम, सम म्हणजे सारखे आणि ई म्हणजे आई. आता उदाहरणार्थ विठाई, कृष्णाई, आईसारखे याचा अर्थ होतो. म्हणूनच लग्नामध्ये आईकडून मुलीला समई दिली जाते. आईचा तो माहेरचा ठेवा असतो.
आता बघूया निरंजन. आता निरंजन याचा अर्थ काय होतं? निर म्हणजे नाही आणि अंजन म्हणजे काजळी. निरंजनमध्ये कधीही काजळी येत नाही म्हणून त्याला निरंजन असे म्हणतात. कारण निरंजनमध्ये नेहमी तुपाची फुलवातच लावली जाते, त्यामुळे त्याला काजळी कधीही येत नाही. निरंजनमध्ये फुलवात घालून आपण देवाचे औक्षण करतो, म्हणजेच देवाची आरती करतो. परंतु पाडवा, भाऊबीज, रक्षाबंधन या सणाला आपण निरंजनमध्ये तेलवात लावून घरातल्या व्यक्तीचे औक्षण करतो, कारण तुपाची वात घालून फक्त देवाचेच औक्षण केले जाते. म्हणून निरंजनमध्ये व्यक्तीला औक्षण करायचे असेल तर तेलाची वात घालूनच औक्षण केले जाते. आणि आता आपण शेवटचं आणि महत्त्वाचं बघूया. आपण निरंजन आणि समई विजली असं कधीही म्हणायचं नाही, ती शांत झाली असे म्हणायचे. आता पुढे आपण बघूया एका दिव्याने दुसरा दिवा का पेटवू नये. आता आपण एका दिव्याने दुसरा दिवा का पेटवू नये याबद्दल माहिती बघणार आहोत. आता एका दिव्याने दुसरा दिवा पेटू नये याची कारणे मी खालीलप्रमाणे सांगत आहे. तर आता बघूया आपण आता पहिले कारण काय आहे. एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये किंवा पेटवू नये. यामागे भारतीय सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक आणि व्यावहारिक अशी विविध कारणे सांगितली जातात. आता ती कारणे खालीलप्रमाणे आपण बघूया. आता हे व्यावहारिक, आध्यात्मिक, व्यावहारिक आणि सांस्कृतिक हे तिन्ही कारणं यामागे आहेत. आता पहिलं कारण आहे धार्मिक आणि आध्यात्मिक कारणे बघूया. आता स्वतंत्र अस्तित्व. प्रत्येक पूजेचा किंवा कार्याचा संकल्प स्वतंत्र असतो. शास्त्रानुसार प्रत्येक कार्यासाठी अग्नीचे स्वतंत्र प्रज्वलन करणे अधिक शुभ मानले जाते. एका दिव्याने दुसरा दिवा लावल्याने पहिल्या दिव्याचे पुण्य किंवा तेज विभागले जाते अशी एक धारणा आहे. आता अग्निपुराण आणि शास्त्र. काही ग्रंथानुसार दीपात दीप न प्रज्वलयेत, म्हणजे एका दिव्याने दुसरा दिवा पेटवू नये. असे केल्याने घरातले सुख समृद्धी कमी होते किंवा कुटुंबातील सदस्यामध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात असे मानले जाते. आता अशुद्धता. आता पूजेचा दिवा हा देवासाठी समर्पित असतो. एकदा तो दिवा देवापुढे ठेवला की तो निर्माल्य होते, म्हणजे अर्पण केला जातो देवाला.
निर्माल्य मानला जातो. आता अर्पण केलेला वस्तूचा वापर पुन्हा नवीन कार्यासाठी करणे योग्य मानले जात नाही. म्हणजे तो देवापुढे एकदा दिवा लावला की तो देवाला अर्पण केला असे होते, त्याच्यामुळं त्याला दुसरा दिवा कधीही पेटवू नये, कारण त्याचं निर्माल्य झाल्यासारखे होते. आता दुसरं कारण काय आहे? व्यावहारिक आणि शास्त्रीय कारणे. आता स्वच्छता. एका दिव्याने दुसरा दिवा लावताना वातीला वात लागते. यावेळी वातीतील काजळी किंवा जळालेला भाग दुसऱ्या दिव्यात पडू शकतो, ज्यामुळे तेल किंवा तूप अशुद्ध होते. आणि सुरक्षितता. आता दोन दिवे एकमेकांच्या जवळ नेऊन तिरपे करताना तेल सांडण्याची किंवा हाताला चटका लागण्याची शक्यता दाट असते. आता ज्योतीचे स्वरूप. आता दिव्याची ज्योत स्थिर असणे महत्त्वाचे असते. दिवा हलवल्याने किंवा दुसऱ्या दिव्याला स्पर्श केल्याने ज्योत थरथरते किंवा विझण्याची शक्यता असते. आणि आता आपण तिसरं कारण बघूया. आता योग्य पद्धत काय आहे? शास्त्राप्रमाणे जर तुम्हाला दुसरा दिवा लावायचा असेल तर खालील पद्धती वापरल्या जातात. आता काडीपेटीचा वापर. नवीन दिव्यासाठी स्वतंत्रपणे काडीपेटीची काडी वापरावी. उदबत्तीचा वापर. जर काडीपेटी उपलब्ध नसेल तर एका दिव्यावर उदबत्ती पेटवून त्या उदबत्तीच्या साहाय्याने दुसरा दिवा लावावा. मात्र शक्यतो काडीपेटी वापरणेच उत्तम मानले जाते. तर बघा मित्रमैत्रिणींना, तुम्हाला आज मी समई आणि निरांजन याबद्दलचा व्हिडिओ आणि एका दिव्याने दुसरा दिवा पेटू नये याबद्दलची जी माहिती सांगितलेली आहे, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.